हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तर हे बघा, आता रात्रीच्या वाजलेले आहेत पावणे तीन आणि आमच्या सगळ्यांना झोप लागली. झोप लागायची सोडून सगळ्यांना भूक लागलेली आहे. आणि आता आम्ही बघायला लागलोय नाही का की काहीतरी बनवून खाऊयात. हे बघा, सगळे जागेत आणि घड्याळमध्ये पावणे तीन वाजलेले आहेत.
आता हात दुखले.
फॉल्ट बघितला का साईड? काहीतरी शोधा राव, काहीतरी बनवून खाऊया. तांदूळ असं तर.
भेटले पण लय थोडे आहेत.
अरे, तांदूळ भेटले, असू द्या, ठीक आहे, चालेल.
थांबा.
अजून बघा, मूग डाळ वगैरे टाकून बस, ठीक आहे, होऊन जाईल. चला, भातच बनवूया मसाले.
हम्म,
ठीक आहे, तांदूळ एका वाटीमध्ये काढा, कशात तरी काढा ना, मूग डाळ वगैरे घ्या.
मग तांदूळ तर बघू.
बघा, बस नाही, एवढे झाले ना, बस.
तेवढे तांदूळ कुणाला पुरायचं? आपलं आपल्यालाच ठेवायचं नाही एवढंसं केलं म्हणून.
हम्म. नाही, बास होईल, पुरण येईल एकीच्या नावात.
मम्मी.
हम्म. चला, आता बनवूया. अजून काय काय घेताय? चला. हे बघा, आता आम्ही दोघे मिळून भात बनवायला लागलोय, खिचडी भात. आणि घरामध्ये ना थोडासा तांदूळ शिल्लक होता. आम्ही आणि खाणारे आम्ही चार पाच जण होतो. आणि मग काय, आम्ही सगळं देवावरती सोपवलं आणि बनवायला चालू केलं. घरामध्ये काहीच आम्हाला भेटत नव्हतं. पोहे नाही, प म्हटलं पोहे बनवतो, पोहे पण नाही. आणि जर उपमा बनवा म्हणलं तर घरा रवा पण नव्हता, काहीच घरामध्ये नव्हतं, तांदूळ पण नव्हतं. आणि आम्ही चांगलं, तुम्ही बघितलं असतं, चांगलं पंधरा वीस मिनटं, अर्धा तास आमचा शोधण्यामध्येच गेला. आणि नंतर आम्हाला थोडासा नाही का तांदूळ सापडला, त्यामध्ये पण खूप किडे वगैरे झालेले होते. मग आता मी मी म्हणलं ठीक आहे, आपण ह्याला साफ करू. तिकडे बघू शकता तुम्ही, दादा आहे ना खूप वेळचं झालं तांदूळ नीट करतोय <laughs> आणि सगळं साफ करतोय तो. आणि मी इथं नाही का मसाले भा आपलं खिचडी भाताची तयारी करायला लागलेली आहे. आणि सगळ्याला खूप खूप भूक लागली होती, कारण आम्ही संध्याकाळी आठ नऊ वाजता नाश्ता केला होता. आणि आम्हाला असं वाटलं की आम्हाला आता भूक नाही लागणार. आणि नाश्त्याला आम्ही कॉफी घेतली होती आणि स्नॅक्स वगैरे घेतलं होतं. म्हणजे त्यामध्ये बनाना चिप्स, वेफर्स वगैरे होते आणि हां, केक वगैरे होता. आणि आम्ही गेलो होतो ना ख्रिसमस पार्टीला, त्यामुळे. आणि मग घरी आलो, बसलो आणि नंतर आम्हाला झोपच येत नव्हती. आणि नंतर अचानक एवढी भूक लागली, एवढी भूक लागली ना, कोणाला काहीच सुचेना नाही का. आणि आम्ही सगळे होतो, माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलो होतो आणि ती मैत्रीण बाहेर निवांत झोपली आहे. आणि आमच्या इथं आम्ही शोधाशोध करतोय सगळी, तरी कसं बसं सगळं शोधलं आम्ही आणि बनवायला चालू केलं. हे बघू शकता. आणि एवढी भूक लागली होती, तुम्ही आता बघितलं असेल कांदा केवढा कापलाय मी. असं बघत नाही बसली नाही का, लहान मोठं हे ते, जसं प जसं पटपट होईल ना तसं आम्ही करायचं बघत होतो. आणि हे बघू शकता तुम्ही, माझं सगळं सा कापून झालं सामान वगैरे, तरी पण इकडं दादाचं तांदूळ निवडायचंच चाललेलं आहे. आता त्याला म्हटलं की ते तांदूळ चांगले स्वच्छ करून घे.
आणि त्यामध्ये मुगाची डाळ ॲड करून त्यावर थोडे शेंगदाणे वगैरे टाक. तर माझं सगळं काम होतं, दादा एकच गोष्ट करत होता, ती म्हणजे तांदूळ निवडणे, नीट करणे, बास एवढंच. आणि त्यानंतर माझं सगळं झालं. आणि त्या कांदा तर एवढा तिखट होता बापरे, त्याच्यामुळं खूप खूप डोळ्यातून पाणी येत होतं. आणि बाहेर सगळ्यांना असं वाटायला लागलं की मी रडायला लागले म्हणून. आणि त्यानंतर मग घरी जे अवेलेबल होते मग त्या मसाल्यामध्ये आम्ही करायचा प्रयत्न केला. आणि खूप म्हणजे खूप छान प्रकारे आम्ही बनवलं कमी वेळामध्ये. आणि कांदा जे ल हे जे आहे ते लसूण टेचायला लागलेली आहे मी आता, कारण म्हटलं एवढे एवढ्याशासाठी कुठे मिक्सर लावत बसणार ना.
आधी मध्ये मला पण दाखव.
आणि मग मस्त कुकर घेतला आणि कुकरमध्ये तेल वगैरे
काय बाई.
हे बघ काय एकदा दाखव बरं.
टाकलं मग. आणि दादा दादाला मोबाईल धरायला लावला होता मी, हे बघू शकता तुम्ही.
चला तर आज आमच्या सोनाली सिस्टर
आणि आम्ही एवढं थकलेलो होतो
चालू आहे ना व्हिडिओ?
भात बनवत आहे.
तरी पण भूक लागलेली होती म्हणून आम्ही सगळं एवढं बनवत
आज आपण बनवूयात मसाले भात.
हम्म स्पेशल माझ्या हातचा.
बसलेलो.
स्पेशल सोनाली सिस्टर यांच्या हातचा मसाले भात.
त्यानंतर असं पलीकडच्या कढईमध्ये होती भुर्जी होती शिल्लक आणि पाव होता, पण आम्हाला ते भुर्जी
नाही, मी एडिट करणार आहे सगळं आता बोललेलं काय रेकॉर्ड
म्हणूनच मी
पाव
नाही होणार.
बोलतोय ना मग.
खायचं नव्हतं कारण खूप हेवी झालं असतं मग, त्यामुळं आम्ही खिचडी भाताचाच प्लॅन केला होता.
अगं भात मसाले खिचडी
आणि हा गॅस एवढा स्लो अचानक झाला व्हायला लागलं की असं वाटलं संपला की काय,
करू का पॉज?
दिसतंय का?
पण परत अचानक चांगला चालायला लागला.
तर आता आपण टाकूया त्याच्यात मोहरी.
आणि त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये मोहरी ॲड केली. आणि मला असं वाटलं की तेल ताप चांगलं नाही का, आणि थोडीशी गंमतच झाली.
कढीपत्ता अगं तेल तापलंय नाही हे असं नाही तापलं.
आम्हाला वाटलं तेल तापले, पण असं तेल तापलंच नव्हतं.
एवढं जिरं
खूप वेळ आमचा ह्यामध्येच गेला. आणि त्यानंतर मग मस्त तेल गरम झालं आणि मोहरी अशी तडतड तडतड व्हायला लागली. आणि दादा तर एवढा हसत होता काय सांगू तुम्हाला.
भात तर पौष्टिक असावा.
आणि बाहेर सगळे गंमत बघत होते आमची बसून, कोणी मदतीला येत नव्हतं, आम्ही दोघे मिळूनच सगळं बनवत होतो. बघू शकता खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच वैतागलो होतो दोघेच्या दोघे. आणि त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, त्यामध्ये मी जिरे वगैरे टाकली आणि बटाटा, म्हणजे असं पद्धतशीर काही टाकलंच नाही, कधी पण काय पण टाकत राहिलो कारण भूकच तेवढी लागली होती, सुचत सुचतच नव्हतं काय, तरी पण नाही का आम्ही करायचा प्रयत्न करत होतो. आणि अचानकच आम्हा सगळ्यांना भूक लागली होती. आणि आम्ही त्यानंतर मी टमॅटो वगैरे ॲड केलं, त्यामध्ये बटाटा वगैरे टाकला, छान परतून वगैरे घेतला. आणि असं आम्ही कांदे वगैरे तर एवढे मोठे मोठे कापले होते की असं वाटत होतं नाही का आता याचं काय बनतं आहे काय माहीत. आणि छोटीशी नाही का अद्रक लसूण पेस्ट सापडली फ्रीजमध्ये, आणि मग म्हणलं बरं झालं म्हटलं नाही का सापडली, आणि मग ती पण त्यामध्ये ॲड केली. त्यानंतर कोथिंबीर आहे, कोथिंबीर पण तेवढी बारीक केली नव्हती. आणि त्यानंतर मग हे एक गरम मसाला होता घरामध्ये किचन किंगचा, तो टाकला आणि छान असं आम्ही परतत राहिलो ह्याला.
तोपर्यंत सायलीला फार भूक लागली होती. सायली बाहेर बसली होती भुर्जी पाव खात. पण तिला मी म्हटलं होतं आम्ही एवढ्या रात्री बनवतोय तर बनवून झाल्यावरती सगळ्यांना खावं लागेल, नाही तर मी कोणाला झोपूनच देणार नाही. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये मसुरीची डाळ वगैरे ॲड केली आणि छान परतत राहिलो आम्ही. आणि ह्यामध्ये दादाने भिजवलं तांदूळ, मूगडाळ आणि शेंगदाणे जे होते धुवून घेतलेले ते सगळं मी ह्यामध्ये टाकलं आणि आता छान परतून घेत होतो आम्ही. आणि खूप कॉमेडी चालू होती जेवण बनवताना, खूप म्हणजे खूप. आणि परत नाही का एक बटाटा सायली येऊन तिनं कापून दिला, कारण दादा म्हण नाही का आज बटाटा करू म्हणलं म्हणलं. आणि ती सायलीनं पटकन कापून वगैरे तो ॲड केला. त्यानंतर मी मीठ वगैरे टाकलं, बाकीचे जे लागणारे मसाले वगैरे ते सगळं टाकलं. आणि आता मग म्हणजे तेजपत्ता पण टाकणार होतो आम्ही, पण तेजपत्त्याचा स्मेलच गेला होता. मग म्हणलं टाकून तरी काय फायदा, म्हणून नाही का आम्ही त्याला स्किपच केलं तम तेजपत्त्याला. आणि त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, ह्यामध्ये मुगडाळ अजून ॲड केली मी, मसुरीची मुगडाळ ही ती. आणि परत परतून वगैरे घेतलं. आणि त्यामध्ये मी आता जास्त पाणी टाकत आहे. हे तांदूळ जे होतं ते एक वाटी असेल, मोठी एक वाटी भरून, तर त्यासाठी मी यामध्ये चार ते चार नाही तीन तांबे पाणी टाकलं. हो, तीन तांबे पाणी टाकलं आणि कुकर लावून घेतला. आणि त्यानंतर आम्ही शिट्टीची वाट बघत होतो आणि एवढा घरामध्ये सगळा पसारा झाला होता. आणि त्यानंतर आम्ही इथं बसलो आहे कुकर भाताची वाट बघत की कधी होतंय कधी नाही.
मुगाची डाळ
आणि सायली एवढ्या रात्रीचं मस्त केस विंचरत बसली होती आणि तिला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, तर ती म्हणत होती मला व्हिडिओमध्ये नका घेऊ, पण मी तिला म्हणलं होतं की तुला आता व्हिडिओमध्ये यावंच लागेल.
घड्याळ बघा किती वाजले
आणि एवढं धमाल, एवढी कॉमेडी चालली होती आमची. हे बघा सायलीनं नाही का तोंडाला हात लावून बसली आहे. इथं सगळे सगळे नाही का आपापल्या नादात आहे. हे बघू शकता तुम्ही, तीन वाजलेत आता आणि सगळे वाट बघतोय आम्ही कधी भात होतोय कधी नाही.
स्वतःला भेटत नाही.
आणि फायनली नाही का आपल्या कुकरच्या तीन चार शिट्ट्या झाल्या आणि आम्ही दोघं आलो.
सॉरी सॉरी. हे बघा, आता याला तडका देऊ आपण.
आणि आता आम्ही बनवायला लागलेलो आहे नाही का, त्याला तडका द्यायचं चाललंय आता आमचं.
हं? हो, पळी तसं नका ठेवू, जळण सगळं तेलाचं. असं ठेवा पळी तसं. मावरी घेते खाली.
तुमचा तेज पत्ता घ्या आधी इकडून, इकडं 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 इकडं.
कुठे तेजपत्ता? कुठे आहे? हा.
टाकावं लागेल.
हम्म, बस तसं टाकलंय नका फोडू, ते चव सगळी खराब होईल.
हम्म. नाही, आपल्याला खाताना चांगलं नाही लागायचं.
हम्म, तेच की.
पानं मध्ये आलेली पानं खावा का मग काय खावा?
नका टाकू, नाही तर मोहरीच टाका फक्त.
मग एक पत्ता टाकू का?
हा, एखादच टाक.
त्यामुळे तळलं नाही ना अजून तेल.
तळलं असेल, झालं गरम.
व्हिडिओ बंद करा.
हम्म.
गॅसवर लक्ष ठेवा.
हम्म. बस करपल सगळा मसाला.
हो, टाका ह्यात आता, घ्या घ्या इकडे.
जरा तुम्ही टाका.
हा, टाका की टाका टाका, व्हिडिओ राहू द्या, टाका.
टाका हा.
हा, इकडं धरा.
हम्म.
थांबा. हा, घ्या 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 घ्या, इकडे या की, हे दुसरं आहे.
ऐ. हा. ओके.
आता कांदा बिंदा काप.
आणि फायनली भात तयार, खिचडी भात तयार झाला आणि आम्ही बाहेर पण घेऊन आलो. आणि त्यावर सगळ्यांनी आवरून बसले होते, तसेच काय काय हातरुणामध्ये बसले होते आणि म्हणत होते आम्हाला इथंच द्या वाढून, काय करणार आता.
दादा, किती वाजलेत?
पावणे चार.
आणि इथं बघू शकता तुम्ही आता किती टाईम झालेला आहे.
<laughs> पावणे चार नाही, तीन
तीन
आणि दादाला पण
वाजलेत.
तीन वाजले, तीन.
माहीत नव्हतं किती वाजलेत किती नाही.
तीन वाजले तीन.
हो, मिक्स करा ना त्याला व्यवस्थित. तडका टाकलेला आहे, मिक्स करा.
थांबा माझ्याकडे घेऊन
बघू शकता तुम्ही
हे यार, मी किती हळू बोलतीये.
सगळ्यांनी खूप आवडीनं खाल्ला.
अरे मामी लय हळू बोलतीये आल्यापासून.
हे बोल.
आणि मी सगळ्यांना म्हणत होते की आता एवढ्या रात्री बनवलाय तर आता सगळ्यांनी प्रत्येकाने खावं लागेल,
बरं, आता घ्या एका प्लेटमध्ये. पापड बिपड काय नाही, लोणचं बिनचं.
लॉबी आहे तर.
नाही तर मी काही कोणाला झोपून देणार नाही म्हणून.
ओ अहो, आता
बरोबर आहे का नाही मंडळी, तुम्ही सांगा.
डाएट केलेलं सगळं वाईट लागली माझी आता.
एवढ्या रात्री बनवलंय आणि कुणी जर खायला नाही म्हटलं तर कसं करणार ना. आणि त्यानंतर हे सगळं माझं बनवून झालं.
कोणती शाळेत
मी मस्त त्यामध्ये लिंबू वगैरे पिळलं, कारण आता पापड वगैरे बनवायला एवढ्या संध्याकाळी नाही का एवढी एनर्जीच
आता वाढला तो नाव
सायली, खावं लागेल.
नव्हती. म्हटलं आता जे काय आहे ते खाऊयात म्हणलं. बघू शकता घड्याळामध्ये किती झाले तर आता. सायली काही जेवायला तयारच होत नव्हती, तिला मी म्हटलं नाही का बस जेवायला म्हणून.
नाही काय.
मग शेवटी ती उठली आणि तिला पण बसवलं जेवायला आम्ही. मग अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
पहिले.